बघा, इयत्ता पाचवी स्काॅलरशीप विषय मराठी, त्याच्यामध्ये आपण पहिला घटक पाहिलेला आहे उतारा व त्यावरील प्रश्न. आज आपण दुसरा घटक पाहत आहोत, जाहिरातीवरील आधारित प्रश्न कसे सोडवायचे. तर याच्यामध्ये जाहिरात क्रमांक एक आहे, ती मी वाचते, तुम्ही लक्ष द्या बाळांनो. वीज पुरवठा महावितरण वीज पुरवठा बंद बाबतचे निवेदन. महावितरण कंपनीच्या हसेनगर विभागात महत्त्वाच्या दुरुस्तीच्या कामासाठी हसेनगर परिसरातील वीज पुरवठा बंद राहील. तारीख सोमवार दिनांक पंधरा सात दोन हजार चोवीस. मुक्काम स वेळ सकाळी दहा ते दुपारी चार. मुक्काम पोस्ट हसेवाडी, तालुका Hasegaon. P R O number P Z चारशे पंचवीस ऑब्लिक पंधरा, कार्यकारी अभियंता, हसेनगर विभाग. तर ही आहे जाहिरात. काय मग जाहिरातीमध्ये तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं काय आहे की आशय समजून घ्यायचा. नेमकं बाबा कशाच्या संदर्भात ही जाहिरात ते कळलं पाहिजे. तुम्हाला कळलं का ही जाहिरात कशासाठी दिली ते? सांगा बरं, कशासाठी दिली? वीज पुरवठा म्हणजे नाही का आपल्या गावात पण एक दिवस बाबा लाईटच राहणार नाही दिवसभर असं पुकारलं जातं बघा, आहे की नाही? तर शहरांमध्ये काय होतं, बातमी ते म्हणजे डायरेक्ट पेपरलाच जाहिरात येतात की आज लाईट राहणार नाही दिवसभर. मग ते लाईट म्हणजेच वीज पुरवठा बंद. ठीक आहे. तर त्याच्यामध्ये तुम्हाला आशय लक्षात आला पाहिजे, तारीख कळली पाहिजे, कुठल्या दिवशी, वेळ कळली पाहिजे आणि गावाचं नाव लक्षात राहिलं पाहिजे. मग या जाहिरातीवरचे प्रश्न बघा. कोणत्या भागातील वीज पुरवठा बंद ठेवला जाणार आहे? कंपनीमधील भागात, हसेनगर परिसरात, संपूर्ण जिल्ह्यात, संपूर्ण राज्यात. इथं स्पष्ट उल्लेख आहे बघा, हसेगाव आहे की नाही, हसेनगर परिसरातील वीज पुरवठा बंद म्हणजे पर्याय क्रमांक दोन बरोबर. दुसरा प्रश्न वाचूयात आपण. वीज पुरवठा निवेदन कशासाठी देण्यात आलेले आहे? दुरुस्तीकरिता, नवीन कनेक्शन जोडण्याकरिता, जास्त वीज वापरली म्हणून, वीज कपात करायची होती म्हणून. दुरुस्तीकरिता. पर्याय क्रमांक एक बरोबर आहे. तिसरा प्रश्न, वीज पुरवठा कोणत्या दिवशी बंद राहणार आहे? पंधरा जून दोन हजार चोवीस, पंधरा जुलै दोन हजार चोवीस, पंधरा ऑगस्ट दोन हजार तेवीस, पंधरा जुलै दोन हजार तेवीस. तारीख बघा तिथली, करेक्ट तारीख आहे तिथं पर्याय क्रमांक दोनमध्ये, म्हणून दोन पर्याय बरोबर. आता मी दुसरी जाहिरात क्रमांक एक नमुना दाखलची जाहिरात वाचली. आता आपण सरावासाठी जे जाहिराती दिलेत ना त्याच्यातली पहिल्या क्रमांकाची जाहिरात मी वाचते, तुम्ही लक्ष द्या.
त्वरा करा, त्वरा करा, त्वरा करा. शाळा होईल सुरू, गणवेश घ्यायला नका विसरू. आदर्श गणवेश भांडार, डेक्कन जिमखाना, पुणे चार. खास ऑफर, निम्म्या किमतीत गणवेश. सर्व शाळांचे गणवेश मिळण्याचे एकमेव ठिकाण. आजच भेट द्या. दोन दिवसात गणवेश शिवून मिळेल. वार्षिक परीक्षेत पंच्याऐंशी टक्क्यांहून अधिक गुण मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांना फक्त सोबत गुणपत्रिकेची झेरॉक्स आवश्यक. गणवेशाचा प्रत्येकी फक्त एक संच. समजली काही जाहिरात कशी कशी दिली आहे? कशाच्या संदर्भातली आहे रे ही जाहिरात? निम्म्या किमतीत गणवेश. प्रश्न वाचूया जाहिरातीवरचे. गुणपत्रिकेची झेरॉक्स जोडण्याची सक्ती का केली असावी रे? शाळाबाह्य विद्यार्थी शोधण्याकरिता, पैसे मिळणार नाहीत म्हणून, प्रत्येकी गणवेशाचा एक संच द्यायचा होता म्हणून, पंच्याऐंशी टक्क्यांहून अधिक गुण मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांना निम्म्या किमतीला गणवेश देता यावा म्हणून.
पंच्याऐंशी टक्क्याहून अधिक गुण मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांना निम्म्या किमतीत गणवेश देता यावा म्हणून.
पर्याय क्रमांक चार बरोबर आहे. दुसरा प्रश्न, या जाहिरातीत कोणती ऑफर देण्यात आली आहे? पूर्ण किमतीत गणवेश, निम्म्या किमतीत गणवेश, मोफत गणवेश, एकावर एक मोफत.
निम्म्या किमतीत गणवेश.
इथं गोलात गोलातच दिले बघा, खास ऑफर दिले की नाही? म्हणजे आपण काय केलं पाहिजे? बारीक लक्ष ठेवून वाचन केलं पाहिजे, म्हणजे आपल्याला प्रश्न विचारलेला कळतो. म्हणून दुसऱ्या प प्रश्नाचा पर्याय क्रमांक दोन बरोबर आहे. तिसरा प्रश्न, ऑफर या शब्दाचा मराठीतील अर्थ कोणता? अंदाज, लगेच, संधी का भांडार?
संधी.
संधी. ऑफर म्हणजे काय? संधी. चला आता दुसरी जाहिरात आपण वाचतोय, लक्ष द्या सगळ्यांनी. जाहिरात क्रमांक दोन, प्लास्टिक हटा हटवा पर्यावरण वाचवा. प्लास्टिक पिशव्या रद्द करा, कागदी पिशव्यांचा वापर करा. विविध प्रकारच्या विविध आकारांच्या पातळ जाड कागदाच्या पिशव्या आम्ही तयार करतो. विविध प्रसंगांसाठी विविध उपयोगांसाठी लागणाऱ्या पिशव्या आमच्याकडे उपलब्ध आहेत. फक्त एक फोन करा, हव्या त्या पिशव्या रास्त दरात घरपोच देऊ. आपला नंबर कळवा. व्हॉट्सॲपवर सॅम्पल्स पहा. संपर्क पिशवीवाले झिरो दोन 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 तीन चार पाच. समजली का जाहिरात? कशाच्या संदर्भातली रे?
कागदी पिशव्या.
कागदी पिशव्या बनवण्याचं हे दुकान आहे आणि त्यांनी त्यांच्या दुकानाची जाहिरात आपल्याला दिलेली. प्रश्न वाचूया जाहिरातीवरचे. वरील जाहिरात कोणत्या वस्तू वापरण्याकरिता दिली आहे? प्लास्टिक पिशव्या, कापडी पिशव्या, कागदी पिशव्या का सुती पिशव्या?
पिशव्या
पर्याय क्रमांक तीन बरोबर.
आहे.
दुसरा प्रश्न, नमुना पिशवी कोठे पाहायला मिळेल? मोबाईलमध्ये, टेलिफोनमध्ये, दूरदर्शनवर, शेजाऱ्यांकडे.
मोबाईलमध्ये.
इथं स्पष्ट दिलेलं आहे बघा, एक वाक्य. सॅम्पल पिशव्या कुठं पाहायला मिळतील? मोबाईलमध्ये. तिसरा प्रश्न, कागदी पिशव्या वापरल्यामुळे पर्यावरण दूषित होईल, पर्यावरण दूषित न होण्यास मदत होईल, त्या लवकर फाटणार नाहीत, खूप पैसे वाचतील.
पर्यावरण दूषित न होण्यास मदत होईल.
पर्याय क्रमांक दोन बरोबर.
आहे.
पुढे बघा, तिसरी तिसऱ्या क्रमांकाची जाहिरात आपण घेऊया. जाहिरात क्रमांक तीन, पाहायला चुकाल तर आनंदाला मुकाल. भव्य कला प्रदर्शन. मिरज येथील लोकमान्य प्रशालेतील मुलामुलींच्या कलागुणांचे प्रदर्शन. प्रदर्शनातील कलादालने, चित्रे, भरतकाम, रांगोळ्या, शिल्पकला, काष्टा काष्टकला, शास्त्रीय प्रयोग, कागदकला, कोलाजकाम, विविध छंदांचे संग्रह. छोट्या कलावंतांच्या कलागुणांना दाद देण्यासाठी अवश्य भेट द्या. आवाहन, विद्यार्थ्यांचे कौतुक करा, मदत मदत पेटीत पैसे टाका, अंध विद्यार्थ्यांच्या शाळेला मदत करा. दिनांक बारा नोव्हेंबर दोन हजार चोवीस, वेळ सकाळी अकरा ते सात वाजेपर्यंत. विशेष नोंद, यातून जमलेला निधी अंध विद्यार्थ्यांची शाळा मिरज यांना देण्यात येणार आहे. समजली का जाहिरात? कशाच्या संदर्भातली रे?
कला प्रदर्शन.
म्हणजे विद्यार्थ्यांनी ज्या वस्तू बनवल्यात किंवा वेगवेगळे जे तिथं कलागुण सादर करणार आहेत त्या संदर्भातली ही जाहिरात आहे. जाहिरातीवरचे प्रश्न बघूया बाळांनो. वरील जाहिरातीतून पुढीलपैकी कोणता उद्देश साध्य होणार नाही? नाही म्हटलंय. मुलांच्या कलागुणांना वाव मिळेल, अंध विद्यार्थ्यांच्या शाळेला मदत होईल, सर्वांना आनंद मिळेल, मुला मुलींना यातून काहीच फायदा मिळणार नाही.
मुला मुलींना यातून काहीच फायदा मिळणार नाही.
कारण बाकी तिन्ही पण गोष्टी होणार आहेत, मग कुठली गोष्ट होणार नाही? फक्त चौथी. म्हणजे या प्रश्नाचा पर्याय क्रमांक चार बरोबर.
आहे.
दुसरा प्रश्न, कला प्रदर्शन कोणत्या शाळेचे भरणार आहे? शाळेचं नाव लक्षात आलं पाहिजे. अंध विद्यार्थ्यांच्या शाळेचे, लोकमान्य प्रशालेचे, मिरजमधील काही शाळांचे, मिरजमधील सर्व शाळांचे.
लोकमान्य प्रशालेचे.
तिथं स्पष्ट उल्लेख दिला लोकमान्य प्रशालेचा आहे की नाही? तिसरा प्रश्न, कला प्रदर्शन एकूण किती तास चालणार आहे? सात तास, अकरा तास, नऊ तास, आठ तास.
समजलं? तर अशा पद्धतीने आपण तिसऱ्या क्रमांकाची जाहिरात पाहिली आहे. आता आपण चौथ्या क्रमांकाची जाहिरात बघूया. खास दिवाळीनिमित्त विविध वस्तूंचे प्रदर्शन व विक्री, चुकवू नये असे काही. रांगोळी, रांगोळीचे साचे, फराळाचे विविध पदार्थ, गृह सजावटीच्या वस्तू इत्यादी उपलब्ध. विशेष आकर्षण, शालेय विद्यार्थ्यांनी तयार केलेल्या पणत्या, मेणबत्त्या, उटणे व सुगंधी साबण या वस्तूंवर एकावर एक फ्री ही ऑफर. त्वरा करा. सेल दिनांक दहा दहा दोन हजार चोवीस ते सतरा दहा दोन हजार चोवीस पर्यंतच. म्हणजे प्रत्येक जाहिरातीमध्ये तारीख दिलेली असते बघा, ती तारखेवर लक्ष द्यायचं. स्थळ स्वदेशी वस्तू भांडार, नागपूर. वेळ सकाळी दहा ते रात्री आठ. प्रश्न बघा, पुढीलपैकी कोणती वस्तू विक्रीसाठी उपलब्ध नाही म्हटलंय? रांगोळी, उटणे, साबण, फटाके.
फटाके.
पर्याय क्रमांक चार बरोबर आहे. जाहिरातीमधील विशेष आकर्षक गोष्ट कोणती? ठराविक वस्तूंसाठी एकावर एक फ्री ऑफर, सर्व वस्तू विद्यार्थ्यांनी बनवल्या आहेत, फराळाचे पदार्थ चाखून बघायची संधी आणि चुकवू नये असे काही.
ठराविक वस्तूंसाठी एकावर एक फ्री ऑफर.
पर्याय क्रमांक एक बरोबर आहे. तिसरा प्रश्न बघा बाळांनो, सेलचा कालावधी किती दिवसांचा आहे? ठीक आहे, सात दिवस, दहा दिवस, आठ दिवस, सतरा सतरा दिवस. मग तुम्ही काय कशावरनं मोजायचं हे? तुम्ही दहा दहा चोवीस ते सतरा दहा चोवीस किती दिवस झाले? दहा तारखेचा पण धरायचा दिवस, मग किती दिवस झाले? आठ दिवस झाले. पर्याय क्रमांक तीन बरोबर. तर अशा पद्धतीनं एखादी जाहिरात तुम्हाला परीक्षेमध्ये दिली जाते. त्या जाहिरातीचं तुम्ही बारकाईनं वाचन करायचं, समजून घ्यायचं, त्याच्यातली तारीख लक्षात ठेवायची, वार लक्षात ठेवायचा, स्थळ लक्षात ठेवायचं आणि प्रश्न योग्य वाचायचा, पर्याय वाचायचे आणि जो पर्याय तुम्हाला बरोबर वाटतोय त्या पर्यायाला टिकलीसारखं गोल गरगरीत रंगवायचंय. तर जाहिरातीवरचे प्रश्नसुद्धा किती असणार आहेत? तीन. किती मार्कासाठी मग हे तीन प्रश्न? सहा. म्हणजे उतार्याचे सहा, जाहिराती बातमीचे सहा. किती झाले प्रश्न टोटल मग? बारा. सॉरी, सहा प्रश्न बारा मार्क झाले. मग हे बारापैकी बारा मार्क किती जणांना पडतील? शंभर टक्के. सराव करणार का तेवढा? बघा, मी आता तुम्हाला सगळं वाचून कसे सोडवायचे प्रश्न ते समजून सांगितले, जाहिरातीवरचे पण आणि बातमीवरचे पण. त्याच्यामुळे अजून दुसऱ्या तुम्हाला कुठल्या प्रश्नपत्रिकेमध्ये कुठले उतारे जाहिराती सोडवता येतात का बघा आणि सराव करा. ठीक आहे.